मोबाईल कुठे गेला? पाच बावीस. साधनदाता श्री चक्र महाराजांच्या श्रीचरणी अभिवादन. आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय आश्रमाच्या संचालिका, कार्यक्रमाच्या संयोजिका, आयोजिका, सर्वांचं श्रद्धास्थान आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय परमपूजनीय बाबाजी, आपण सर्व संत महात्मे, आदरणीय श्रद्धेय आमचे शास्त्री बाबा, तपस्विनी माता भगिनी, संत महात्मे वासनिक, आपण सर्व एकत्र आहात. आजचा हा दिवस आपला आता पोथीची समाप्ती जवळजवळ आहे आणि म्हणून आपल्याला आज अगोदर एक चरित्र प्रमाणाला घेतो आणि मग आपण पुढे जाऊ. आमच्या स्वामींचा मुक्काम वेरूळला आहे. दहा महिने मुक्काम आहे चतुर्विधाच्या मठामध्ये. चतुर्विधाचा मठ म्हणजे चार खोले असलेला म्हणून चतुर्विधाचा मठ म्हणायचा. चार देवतांच्या मूर्ती तिथे ठेवल्या जाऊन चतुर्विधाचा मठ असं म्हणायचं, किंवा चारही वेदाचं अध्ययन तिथं केलं जातं म्हणून त्याला चतुर्विधाचा मठ असं म्हणायचं. आमच्या देवांना अवस्थान आहे. देव श्रीप्रभूची महिमा निरूपण करत होते. एक अवतार दुसऱ्या अवताराची महती निरूपण करतो की आमच्या देवाने गुरुत्व स्वीकार केलेला आहे श्रीप्रभूंचं. महिमा निरूपण करत होते. सारंग पंडित सुद्धा तिथे होते आणि सारंग पंडित म्हणतात देवांना की जे जी मला श्रीप्रभू दाखवा, जे जी मला श्रीप्रभू दाखवा. देव म्हणतात पांड्या ते तेच किंगा की निस्सेसी गा संबोधन. संबोधन म्हणजे सम्यक प्रकारे, बोधन म्हणजे बोलणे. ते तेच की का म्हणजे रुद्रपूरमध्ये इथं कुठं आहे दर्शन करवायला. सारंगपणी देवांना म्हणतात तुम्ही जर दाखवलं देखील त्यांना काय पाहू शकणार नाही का? आम्ही तिथं जरी असले तर तुम्ही जरी दाखवले तिथंही आम्ही पाहू शकतो. देव आमचे काहीच बोलले नाही. संध्याकाळच्या वेळेला आमचे देव वेरणाला गेले, आणखीच्या लेण्याकडे वेरणाला गेले.
आणि वेरूळला गेल्यानंतर देव म्हणतात सारंग पंडितला, मगा तुम्ही काय म्हणत होता? ते म्हणला, जी जी मी असं म्हणत होतो की मला श्रीप्रभूंचं दर्शन करवा, तर श्रीप्रभू तुम्ही मला दाखवा. देव म्हणता ठीक आहे. देव म्हणता ते बघा अनकायचं टेक उतरत खाली श्रीप्रभू येत आहेत, पहा म्हणे. सारंग पंडितांनी ते पाहिलं की अनकायचं टेक टेकाड्या खाली उतरा, अनकायचे आज ही उंचावरती आहे, तर ती खाली उतरत खाली येत आहेत. देव म्हणता चांग पहा निके पहा, बघा आहेत का श्रीप्रभू. सावळी श्रीमूर्त आहे, नाभी चुंबित खाड आहे, मोकळा कासोट आहे, काही मोकळे केश कळाप आहेत, मोकळा कासोट आहे, गगनाची वास पाहतायत, आपणे आपण काही बोलतायत, आपणे आपण काहीतरी बोलतायत आणि हे उतरत खाली येत आहेत. आणि दंडवताचे मान झाले म्हणजे दंडवत घालावा इतक्या जवळ श्री प्रभू आले. देवतात घाला घाला दंडवत, ते उठले आणि दंडवत घातला आणि उठून बघताय तर नाही आहे. आमच्या देवांच्या देवच आमचे होते. हे भावी भाव आहे. विज्ञानाचे जे प्रकार आहेत त्यातला मधला हा भावी भाव आहे. भावी भाव म्हणजे जसं श्री प्रभूंचं वर्तन तिथं होतं तशा प्रकारचं रुद्रपूर मूर्ती होतं, तशा प्रकारच दाख दाखवलं म्हणजे असलेली वस्तू जशीच्या तशी दाखवली, तिला त्या ठिकाणी भावी भाव असं म्हटलं जाईल. हे सारंग पंडित आहे, साठ उपहार स्वीकार केले, दर्शने आहेत, विध्वंत म्हटलं तरी चालेल, पतित प्रमादी या सुटीचे आहेत. आमचे देव उत्तरापंथी गेल्यानंतर सारंग पंडित वाराणसीला गेले आणि वाराणसीला गेल्यानंतर येताना रुद्रपूर आले, कारण शक्यतो जाताना मार्ग त्यावरचा रस्ता तोच होता. कारण आज आपण इतिहास जर पाहिला तर बुऱ्हाणपूर जे आहे दक्षिणेमध्ये येण्याचा एक मार्ग तो होता, ज्या स्वाऱ्या सगळ्या आल्या. बुऱ्हाणपूर त्यावरचे एक असं मध्यवर्ती उत्तर भारत आणि दक्षिण भारताला जोडणारं केंद्र होतं. तसं रुद्रपूर जाण्याचा तो मार्ग होता वाराणसीला जायचा. ते गेले आणि येतानाही त्या येताना रुद्रपूर आले आणि म्हणतात, कुणी मला श्रीप्रभू दाखवू नका, तुम्ही श्रीप्रभू मला तुम्ही कुणी दाखवू नका, कारण मला वेरूळला असताना स्वामींनी श्रीप्रभूंचं दर्शन करवलं, तुम्ही कुणी दाखवू नका श्रीप्रभू, मी श्रीप्रभूंना ओळखीन.
आणि मग म्हणतो श्रीप्रभूंची भेट होते, उपहार करतात, एक वस्त्र समर्पित करतात, काही वस्त्र समर्पित करतात. भजन क्रिया श्लोक इथं त्यांचं नित्य नाचलेलं आहे. काही भटवासना प्राण्याचे घेतात तर नित्य नाचते, माही म्हणा म्हटलं ना माही मठ्ठाना, काही तर ते अगोदरच आहे, हे नंतरच आहे. तर इथे त्यांचं नित्य नरक नाचलेले आहे सारंग पंडितांची. वास्तविक ज्ञानियाच्या भक्तांना सुद्धा नित्य नरक नाचतात, परंतु वेदवंतापर्यंतची चाल असेल तर, वेदवंतापर्यंतची चाल असेल तिथपर्यंतचे नरक नाचतात, त्याच्या पुढचे नरक नाचत नाहीत. मी सारंग पंडिताई ज्यावेळी त्यांनी पूजा केली त्यावेळी त्यांनी एक श्लोक म्हटला, हृदय भज परेशम स्वामिनम गुंडमाख्यम नयन निखिल लोकाधार मालोक येशम श्रवण शृणुतांतम पुण्यकीर्ती महंतम भौगज भौगद शमनम तम वाणी सौवर्णयाशु. ते म्हणतात की हृदय भज परेशम, आपल्या हृदयाला अंत हृदय हृदय शब्दाचा अर्थ आहे हृद म्हणजे डोह, आय म्हणजे जिव्हाळा. कुठल्याही साहित्यिकाला विचारा, पीएचडीला विचारा, शब्दाचा अर्थ आला तर आमच्या पूर्वजांनी तो केलेला आहे. हृद म्हणजे डोह, आई म्हणजे जिव्हाळा. ज्याच्याद्वारे सुखदुःखाची भावना आपल्याला कळते त्याला हृदय असं म्हटलं जातं. आपण इंग्लिशमध्ये हार्ट म्हणतो त्याला. तर ज्याच्या ज्याच्याद्वारे सुखदुःखाची जाणीव आपल्याला होते, देवता हृदयासी असंही म्हटलेलं आहे, देवता हृदयासी असंही म्हटलेलं आहे. हृदय म्हणजे डोह, आहे म्हणजे जिव्हाळा. ते सांगतात हे हृदया, हृदय भज म्हणजे याचं भजन कर, परेश म्हणजे सगळ्याहून जो श्रेष्ठ आहे तो. स्वामिनम गुंडम आख्यम, गुंडम ही आख्या म्हणजे नामना.